कारवाई होणार नाही तुमच्यावर. साहेब घाबरता सांगा ना, सांगितलं ते सांगा ना. तातडीने सांगितलं साहेबांनी, साहेबांनी सांगितलं पुन्हा कारवाई होणार नाही. साहेबांसोबत सांगतो, साहेबांनी सांगितलं म्हणून साहेबांचं सर्व त्या दोन्ही अशा आहे, परंतु आपल्याला कामावर जायचं नाही हे लक्षात ठेवा. आपण साहेबांच्या शब्दांचा आदर करून या ठिकाणी बरेच गोष्टी आपण केलेल्या आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कामावर जात नाहीये आणि त्या ठिकाणी प्रामुख्याने हा संप चालू राहील जोपर्यंत सरकार आपल्याला दरमहा पेन्शन, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी आणि मानधनवाढ किती काही आपल्या मंत्रिमंडळाची मानधनवाढ होऊ शकत नाही. कुणा कोणासाठी पैसा आहे हे बरं माहिती आहे आपल्याला. दोन दोन वेळा त्यांनी हे केलेलं आहे आणि मग त्या ठिकाणी आपल्याला कामावर नाही जायचं आहे, संप चालू राहील आपला. फक्त साहेबांनी कारवाई संदर्भामध्ये तुम्ही लोकांनी हे असं पकडलं नाही म्हणून त्याच्यामध्ये काही गोष्टी होतात.
इकडे वा म्हणा, इकडून घ्या म्हणा मागून. दादा मागून घ्या व्हिडिओ.
हा, हे बरोबर आहे. आणि मग त्या दृष्टिकोनातून आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपला संप चालू असेल, साहेबांनी जे 7 दिवसानंतर मुदत केली, 4-5 दिवसामध्ये सांगितलेलं आहे.
साहेबाचे नाव नाही टाळले रे
मी तुम्हाला सांगतो, 4 दिवसामध्ये काही मिटिंगा झाल्या नाही, कोणीही घाबरायचं कारण नाही. मी मला.
अध्यक्ष आहे. आपल्या संघटनेच्या 72,000 मेंबरशिप आहे. आपल्या भरोश्यावर सर्व चालतंय, कृती समिती पण चालतंय. आणि म्हणून त्या ठिकाणी आपलं आजचं आंदोलन इथे आल्यामुळे आणि साहेबांनी एक पत्र बनवलेलं आहे, ते पत्र तुम्हाला त्यांनी सांगितलं, सध्या दाखवू नका. कारण असं आहे की कारवाई सर्वात जास्त मी सांगितलं, मी महापालिकेच्या कॅबिनमध्ये मी बायांना झोपवलं होतो आज. मला काय प्रॉब्लेम नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. मी आताही आतमध्ये घुसू शकतो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. याची मोठी बातमी होईल, पण मी निश्चित सांगतो, अशी वेळ येऊ शकते जेव्हा तुमच्या जिल्हा अध्यक्षांनी, जिल्हा सेक्रेटरीनी, जिल्हा कमिशनने सांगितलं चादर घेऊन या 7 दिवसामध्ये. मी 4 दिवस सांगतो, 4 दिवस काही फायनल होईल. आताही मला मगाशी सचिव साहेबांचा फोन आला, काय झालं ते मला बैठक लावा, तुमचे काल बोलले ते लिहून द्या, तुम्ही लिहून देतो साहेब, तुम्ही येतो. आणि मिटिंग करायचं असेल तर मला 2 दिवस लागतात, मला आदल्या दिवशी डिस्कशन करून द्यावं लागेल. मी तर काही वरून उडणारा माणूस नाही आहे आणि तेवढी कुवत नाही काय. हा, हे ह्या सर्व गोष्टी आहेत आणि भाऊ सोबत आहेत, प्रश्नच नाही, काही प्रश्नच नाही. आपल्याला 2024 मध्ये भाऊच्याच पाठीमागे राहायचंय आणि भाऊनी आमच्या आंदोलन राहायचंय, काही प्रॉब्लेम नाही.
भाऊ जर आपल्याच पाठीमागं असेल तर आपण त्याच्या पाठीमागं.
मी मगाशी बोललो, जे जे आमदार मी सर्वांना आदेश दिले होते. साहेबांनी सांगतो, तुम्ही लोकांनी संविधान वाचलं पाहिजे, बाबासाहेबांचं संविधान वाचलं पाहिजे.
हो, मग भाऊलाही आहे म्हणा.
तुम्ही संविधान वाचत नाही म्हणून त्या ब्रिटिश इंग्लंडच्या भाषा ऐकायला गेले संविधान बदलण्यासाठी. हा, हे लक्षात ठेवा. काही गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, काही काही गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि मग तुमच्या पदरामध्ये पडेल हा लहान भाऊ आहे. 18,928 लोकांना बिहारच्या सरकारने कामावून काढलं होतं, त्याला द्यावं लागलं, मानधन वाढ पण द्यावी लागली, त्यांना ग्रॅज्युटी पण द्यावी लागली. आणि आता ही संधी आहे, 24 गेलं हा गेलं. आम्ही काय म्हणतो, आमच्या आमच्या अमरावतीमध्ये, आमच्या शहरामध्ये विद्यालय उघडलं पाहिजे, मोठा महाविद्यालय, मोठा दवाखाने उघडले पाहिजे.
जम्बो.
आहे का नाही? होईल काय? तर आता काय चाललेलं आहे? मंदिर वही बनाएंगे, है ना, रामलला आहे का, या सर्व गोष्टी चाललेलं आहे. हे लक्षात ठेवा, त्याला आमचा विरोध नाही, मंदिर बांधायला विरोध नाही. मंदिर बांधायला पैसा आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्याला द्यायला पैसा नाही का? आता मन की बात मध्ये बाबाजी सांगितलं, दाढीवाल्या बाबाजीना, आणि तिथे गेले होते WHO meeting मध्ये, या देशामध्ये कोरोनामध्ये लोकांनी प्रश्न केला, विचारलं बाकीच्या देशांनी, तुमच्या देशामध्ये मृत्यू दर कमी आहे कोरोनाचा, कारण काय? त्यांनी सांगितलं 2 गोळ्या, एक अंगणवाडी आणि एक आशा. या 2 गोळ्यांनी हातामध्ये ऑक्सिमीटर घेऊन लोकांचा जीव वाचवले. हे सांगितलं आणि एक खोटं बोललो, एक शब्द खोटा बोलला. मी माझ्या देशातल्या आशा आणि अंगणवाडीला 25,000 रुपये देतो.
लाज नाही वाटत पुन्हा WHOच्या मीटिंग मध्ये, WHOच्या मीटिंग मध्ये किती वाईट आहे ना, हा किती वाईट आहे. आणि म्हणून आपण बघा त्यांना, तुम्ही जे बोलले ते करा ना, पैसा द्या ना. आता ही केंद्राची बैठक आहे, केंद्राने 7 वर्षापासून एक रुपया दिला नाही, एक रुपया दिला केंद्राने. 7 वर्ष झाले. प्रधानमंत्री जीवन ज्योतीचा आग्रह करतोय मी की तुम्हीच शेअर काढला, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. जेवढ्या मरण पावल्या त्यांना 3 योजना मिळाल्या. ज्या प्रकल्पांना त्रास होतोय त्या प्रकल्पात मोर्चा मी येतो.
चलो वो सब चलो.
गेल्या 4 मागच्या म्हणजे डिसेंबरमध्ये 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका मदतनीस या आपल्या न्याय मागण्यासाठी त्यांनी संप स्वीकारलेला आहे. संप गेल्या 1.5 महिन्यापासून त्यातल्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत, न्याय मागण्या आहेत, त्या न्याय मागण्यासाठी त्या वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करत आहेत. परंतु त्यांची एकही मागणी आजपर्यंत सरकारनं मान्य केली नाही, किंबहुना त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून आज त्यांचं आहे धरणं आंदोलन होतं, त्या आंदोलनास मी भेट दिली. निश्चितच त्यांच्या मागण्या या न्याय आहेत, मी त्यांच्यासोबत आहोत एवढंच सांगतो.
नमस्कार, मी डॉक्टर कैलाश घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महिला व बाल विकास विभाग, जिल्हा परिषद अमरावती. आज अंगणवाडी सेविकांनी धरणे आंदोलन, ठिय्या आंदोलन जिल्हा परिषदेसमोर केलेलं होतं. त्यामध्ये बऱ्याच अंगणवाडी सेविका, मदतनीस उपस्थित होत्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा संप सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेलेला आहे. त्यांना वारंवार आम्ही विनंती पण केलेली आहे की तुमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यापूर्वीसुद्धा माननीय आमदार रविभाऊ राणा यांनी उपोषणकर्त्यांच्या याला भेट दिली होती. त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय DCM साहेब यांच्यापर्यंत त्यांच्या मागण्या पण पोहोचवलेल्या आहेत. तरीसुद्धा त्यांचं उपोषण सुरू आहे. आजही त्यांना तीच विनंती करण्यात आलेली आहे की शासन आपल्या मागण्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहे, तुम्ही त्या उपोषणापासून परावृत्त व्हा. कारण त्यांच्या उपोषणामुळे आणि त्यांच्या संपामुळे अंगणवाडीवरील जे सेवा आहेत, जी बालके, गरोदर स्त्रिया, स्तनदा माता हे आहारापासून वंचित राहत आहेत. ही बाब योग्य नाही. हीच त्यांना विनंती करण्यात आलेली आहे. त्यांनी आज जे ठिय्या आंदोलन जिल्हा परिषदेसमोर केलेलं होतं ते माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी मागे घेतलेलं आहे. आशा आहे की लवकरच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या संपापासून परावृत्त होतील आणि अंगणवाडी केंद्रावर लवकरात लवकर जॉईन होतील. शासन स्तरावर सकारात्मक प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि प्रशासन त्यांच्या मागण्या सोडवण्यासाठी किंवा त्यांच्या जे समस्या आहेत लोकल स्तरावर ते सोडवण्यासाठी कटिबद्धसुद्धा आहे. त्यामुळे मी परत एकदा सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण तात्काळ उद्यापासून संपावरून मागे येऊन अंगणवाडी केंद्रावर जॉईन व्हावे आणि बालके, गरोदर स्त्री आणि स्तनदा माता यांना सेवा द्याव्यात ही विनंती. धन्यवाद.
आमच्या बेमुदत राज्यव्यापी संपाच्या 35व्या दिवशी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर 12 ते 5 पर्यंत धरणे निदर्शने करून आमच्या संपाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या आमच्या जिव्हाळ्याच्या आणि प्रारंभिक मागण्या आहेत, त्याबद्दलचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री माननीय अदिती तटकरे यांच्याकडे आम्ही सुपूर्द केलं. त्याचप्रमाणे या संप काळात चार ज्या ग्रामीण भागातल्या ज्या चार सेविका आहेत त्यांना जिल्हा परिषदेच्या प्रशासनानं बेकायदेशीररित्या सस्पेंड केलेलं आहे, बडतर्फ केलेलं आहे. त्यांचा बडतर्फ पाठीमागे घेण्यात यावं त्याच्यासाठी सुद्धा जिल्हा परिषद प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं. आमच्या हा जो 4 डिसेंबर 2023पासून बेमुदत राज्यव्यापी संप सुरू आहे. हा असाच दिवसेंदिवस तीव्र होत राहील, कारण अजूनपर्यंत सरकारनं आमच्या मागण्या काही मान्य केल्या नाही आहे. पण जोपर्यंत सरकार लिखित स्वरूपात आमच्या मागण्या संदर्भात लिखित आम्हाला आश्वासन देत नाही, तोपर्यंत आमचा हा संप सुरू आहे. धन्यवाद.